नमस्कार, आज आपण मस्त झणझणीत खानदेशी पद्धतीने बनवले जाणारे तर्री पोहे कसे बनवायचे ते बघणार आहोत. पोहे आपण नेहमीच बनवतो, पण हे वेगळ्या पद्धतीचे हे तर्री पोहे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण मटकीचा झणझणीत तर्री रस्सा बनवतोय. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं, 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ कापून घालायचे आणि छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. तर बघा, या पद्धतीने आपण हे कांदे व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपल्याला 2 मीडियम साईजचे टोमॅटो असे मोठेच काप करून घालायचे. एक मूठभर कोथिंबीर घालायची, कोथिंबीरच्या काड्या घातल्या तरी देखील चालेल. 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालायचं. आणि आता हा टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत कांद्यासोबत आपण याला परतून घेऊ. तर या ठिकाणी आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित असा परतून झालेला आहे. टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. त्याच कढईमध्ये छोटा चमचा तेल घालायचं, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज झाला की 1 चमचा यामध्ये अख्खे धणे घालायचे. धणे पावडर घातल्यापेक्षा असे धणे जर आपण या ग्रेव्हीमध्ये भाजून घातले तर त्याचा फ्लेवर जास्त छान येतो. आता भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याचं वाटण तयार करायचं. आता त्याच कढईमध्ये आपण फोडणी करणार आहोत. त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घातलं, कढीपत्ता घालायचा आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता हा कांदा आपण चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊया. तर इथे बघा, मिनिटभरानंतरच कांदा आपण व्यवस्थित असा गुलाबी रंगावर परतून घेतला. त्यानंतर कांदा खोबऱ्याचं आणि टोमॅटोचं वाटण या ठिकाणी यामध्ये घालायचं आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर एक 2 ते 3 मिनिटं वाटण आपण परतून घेतलं. आता यामध्ये 2 चमचे खानदेशी मसाला घालायचा, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि हे मसाले आहेत ते छान तेल सुटेपर्यंत वाटणासोबत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. कुठल्याही भाजीची चव चांगली यावी यासाठी आपले मसाले व्यवस्थित परतणं गरजेचं. आता मसाले चांगले शिजले जावे यासाठी यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातलं की याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आता या मसाल्यामध्येच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मसाल्यामध्ये अशी कोथिंबीर घातली तर कोथिंबीरीचा संपूर्ण फ्लेवर मसाल्यामध्ये उतरतो आणि आपल्या भाजीला चव छान येते. आता हा मसाला चांगला शिजावा यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं वाफ काढायची. 2 मिनिटांनंतर बघू शकता मसाल्याला छान असा रंग आलेला आहे आणि मसाल्यातून तेल सेपरेट झालेलं आहे. याचा अर्थ असा की आपला हा मसाला अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे.
त्यानंतर मोड आलेली मटकी घालायची आणि ही मटकी आपण मसाल्यासोबत 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची. तर खानदेशामध्ये मटकीचा रस्सा बनवला जातो, काही ठिकाणी काळ्या चण्यांचा रस्सा बनवला जातो. तर या ठिकाणी तुम्ही कुठलाही रस्सा किंवा तरी बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. पाणी या ठिकाणी शक्यतो गरम वापरायचं, म्हणजे आपल्या भाजीला रंग छान येतो आणि तर्री देखील छान येते. पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हा रस्सा बघा आपल्याला पातळच ठेवायचा आहे, खूप जास्त घट्ट करायचा नाही. तर सर्वात शेवटी चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान तर्री येईपर्यंत आपल्याला हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. एक 7 ते 8 मिनिटं मंद गॅसवर आपण हा रस्सा शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण पोहे बनवू. तर या ठिकाणी बघा मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. सर्वात आधी पोहे आपल्याला स्वच्छ गाळणीने गाळून घ्यायचे, म्हणजे त्यात काही खडे वगैरे किंवा धूळ असेल तर ती निघून जाते. आता गाळणीमध्येच आपल्याला यावर चांगलं मोकळं पाणी टाकायचं आहे आणि हे पोहे धुवून घ्यायचे. यातलं संपूर्ण पाणी निथळायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले पोहे छान भिजले जातात. त्यानंतर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर 1 चमचा जिरं घालायचं. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची हलकीशी आपण 2 ते 3 सेकंद परतून घ्यायची. आपल्या पोह्यांना अशी खमंग फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे यामध्ये घालायचे. शेंगदाणे आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर शेंगदाणे आपण सुरुवातीलाच असे तेलामध्ये घातले की ते छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय होतात आणि वेगळे फ्राय करून शेंगदाणे पोह्यांमध्ये घालण्याची अजिबात गरज पडत नाही. असे आपण शेंगदाणे यामध्येच असे फ्राय केले तरी पोहे संपेपर्यंत शेंगदाणे सुद्धा कुरकुरीत राहतात. शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झाले की यामध्ये कांदा घालायचा. तर या ठिकाणी मी 2 वाटी पोहे घेतले होते, त्यासाठी 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. पोहे बनवताना कधीही कांद्याचा वापर जास्त करायचा. जेव्हा आपण पोह्यांमध्ये जास्त प्रमाणात कांदा वापरतो तेव्हा आपले पोहे आहेत ते छान मऊ आणि लुसलुशीत होतात, त्याशिवाय मोकळे मोकळे होतात. त्यानंतर यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायची. कांदा आपल्याला खूप जास्त लालसर करायचा नाही, तर असा हलका गुलाबी रंगावर येईपर्यंतच कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा साखर किंवा मग पिठी साखर घालायची आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता आपली पोह्यांसाठीची मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता यावर आपण भिजवून घेतलेले पोहे घालायचे. तर पोहे बघा आपण असे गाळणीमध्ये फक्त धुवून घेतले होते आणि 10 मिनिटं साईडला ठेवले. तर या ठिकाणी तुम्ही पोहे बघू शकता, मस्त मोकळे मोकळे झालेले आहेत, अजिबात याचा लगदा होत नाही किंवा मग चिकट होत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे पोहे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. पोहे जर या पद्धतीने बनवले तर पोहे थंड झाल्यानंतरही छान मऊ आणि लुसलुशीत राहतात, शिवाय अगदी मोकळे मोकळे होतात. झाकण ठेवायची आणि 2 मिनिटं हाय फ्लेमवर वाफ काढायची. तर या ठिकाणी पोह्यांची आपण छान वाफ काढून घेतलेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत तरीसुद्धा अगदी मोकळे मोकळे असे पोहे आपले तयार झाले. त्याशिवाय इकडे आपला मस्त झणझणीत तर्रीदार मटकीचा रस्सा देखील तयार आहे. गरमागरम तर्री पोहे सर्व करूया. तर बघा मस्त झणझणीत असे तर्री पोहे आपले तयार झालेले आहे. कधीतरी सुट्टीच्या दिवशी वेगळा नाश्ता म्हणून हे तर्री पोहे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खायला अप्रतिम लागतात, शिवाय करायला सुद्धा अतिशय सोपे आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.